भिगवण पोलिसांनी सावकारी करत नागरिकांना त्रास देणाऱ्या दोन आरोपींना अटक केली. महाराष्ट्र सावकारी अधिनियम आणि भारतीय न्याय संहिता अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सीताराम लांडगे यांनी भिगवण पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये आरोपीकडून पंच्याऐंशी हजार रुपये घेतले होते. मात्र फिर्यादीने आतापर्यंत तब्बल सहा लाख रुपये भरून व्याजाच्या स्वरूपात दिल्यानंतरही आरोपी रेश्मा रवींद्र जगताप आणि प्रेम बाळासाहेब जगताप हे अधिक व्याजाची मागणी करत धमक्या देत होते. या तक्रारीनंतर भिगवण पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींना अटक केली असून न्यायालयाने त्यांना दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पुण्याहून ज्योती गायकवाड यांच्यासह गौतम भंडारे, बंडखोर न्यूज.